आमदार गोपीचंद पडळकर यांनी संभाजी ब्रिगेड संघटना ही जाती जातीत भांडणं लावते या केलेल्या वक्तव्याविरोधात संभाजी ब्रिगेड चांगलंच आक्रमक झालंय. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे मंगळसूत्र चोर असा उल्लेख असलेला बॅनर दाखवत त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय.
सोलापुरात गोपीचंद पडळकर यांनी संभाजी ब्रिगेडच्या विरोधात बेताल वक्तव्य केलं. त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचा उल्लेख बांडगुळ असा केलाय. जातीवाद आणि समाजात तेढ निर्माण करण्याशिवाय संभाजी ब्रिगेडचा अजेंडा काय, असा प्रश्न केला होता. पाहुयात काय म्हणाले होते पडळकर.
अरे संभाजी ब्रिगेडच्या बांडगुळानो, तुम्ही मला सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही. बिरोबा माझा देव आहे. तुम्ही चोंबड्यानो कधी बिरोबाच्या पाया पडलाय का? बिरोबाचं मंदिर तुम्हाला माहीत आहे का? जातीवाद करण्याशिवाय, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याशिवाय तुमच्या संघटनेचा अजेंडा काय आहे? एक 5 मिनिटं तुम्ही अजेंडा सांगा महाराष्ट्राच्या समोर. संभाजी ब्रिगेडचा अमुक अमुक अजेंडा आहे, जाती जातीत भांडणं लावणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, समाजमध्ये वातावरण खराब करणं, याच्या पलीकडे तुमचा अजेंडा काय आहे? ज्या संभाजी महाराजांच्या नावानं तुम्ही संघटना चालवता, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला की औरंगजेबाच्या कबरीच्या बाबतीमध्ये आमचा काही आक्षेप नाही अशी तुम्ही स्टेटमेंट करता. तुम्ही मला सल्ले देऊ नका. मी आणि बिरोबा आम्ही दोघं बघून घेऊ. तुम्ही चोंबडेपणा करायची अजिबात आवश्यकता नाही.
पडळकर यांच्या वक्तव्याने संभाजी ब्रिगेड पेटून उठला. संभाजी ब्रिगेडच्या वतीने 4 हुतात्मा चौकातील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि भंडारा उधळून संभाजींविरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या गोपीचंद पडळकर याच्या निषेधार्थ आंदोलन केलंय. संपूर्ण महाराष्ट्रात गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोर म्हणून त्याची कुख्याती आहे. तोच धागा पकडून आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने मंगळसूत्र चोराचा बॅनर घेऊन संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळसूत्र दाखवून पडळकरच्या वक्तव्याचा निषेध केला. काही दिवसांपासून संभाजी ब्रिगेडबद्दल वेगवेगळी वक्तव्ये करत आहे. पडळकर हे धनगर बांधवांना आरक्षण मिळवून देतो असे जाहीर आश्वासन देऊन सुद्धा धनगर आरक्षणावर काहीच बोलत नाहीत. बिरोबाची खोटी शपथ घेऊन भाजपाला मतं देऊ नका म्हणणारे आज भाजपचेच काम करत आहेत. अहिल्यादेवी होळकरांच्या विचारावर आणि धनगर बांधवांच्या उन्नतीसाठी ते काहीच करत नसून फक्त धनगर बांधवांचे डोके भडकवण्याचे काम पडळकर करत आहेत, असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला आहे.
गेल्या 2 दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडवर एक आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि तसंच काल सुद्धा सोलापुरात आला असताना संभाजी ब्रिगेडवर आक्षेपार्ह विधान केलं. त्या विधानाचा निषेधार्थ आज आम्ही गोपीचंद पडळकर या हा मंगळसूत्र चोर म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. त्यामुळे आमच्या महिलांनी मंगळसूत्र दाखवून गोपीचंद गली गली में शोर है, गोपीचंद पडळकर मंगळसूत्र चोर आहे या घोषणा देऊन त्याचा निषेध केलेला आहे. मुळात या महाराष्ट्रामध्ये सर्व जनता जाणते की या जाती दंगली, जाती धर्मामध्ये मराठा वंजारी असू दे, मराठा ओबीसी असू दे, मराठा दलित असू दे, याच्यामध्ये जातीय दरी निर्माण करण्याचं काम हा गोपीचंद पडळकर आपल्या सागर बंगल्यावर बसलेल्या मनुवादी पेशव्यांच्या इशाऱ्यावर या सोलापूरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात करत आहे. मुळात बहुजन म्हणणारा हा पडळकर, त्याला बहुजनाची व्याख्या माहीत आहे का? का मी बहुजनांचं लेकरू आहे म्हणताय आणि सनातनाचं काम करण्याचं काम हे पडळकर करत आहे.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहर सचिव सिद्धाराम सावळे, शहर संघटक शेखर कंटीकर, शहर संघटक सतीश वावरे, दिलीप निंबाळकर, अभिषेक जहागीरदार आदींची उपस्थिती होती.